Hello everyone, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? मी आता चालली आहे बाहेर. माझी फ्रेंड आहे चारू, तिला भेटायला. सो फार असं मी मेकअप करत नाही, तर मी फक्त लिपस्टिक लावलेली आहे, पॉन्ड्सचं पावडर <laughs> लावलं आहे आणि मॉइश्चरायझर पण लावला होता मी पावडर लावायच्या अगोदर. सो मी आता चालली आहे. खूप दिवस झाले आम्ही भेटलो नाही आहे. मी आधीच शूट करणार होते यार, पण मी विसरली. फोन चार्जिंगवर होता तर झालं नाही ते. पण आता खूप दिवसानंतर भेटतो आहे आम्ही चारूला. सो आम्ही इन the sense आम्ही दोघंच भेटतो आहे, कारण बाकीचे फ्रेंड्स पॉसिबल नाही झालं भेटायला त्यांच्यासोबत. तर will capture the moments. नाही सांगते मी, सकाळी शुभम उठला, काय केलं त्याने, लॅपटॉप ओपन केला आणि सकाळपासून तो कस्टमरसोबत कॉलमध्येच आहे. आणि मी आज पहिल्यांदा घरी इडली बनवली, म्हणजे बॅटर घेऊन आणलेला होता, इडली बनवली, मस्त चटणी वगैरे बनवली. मी ते व्हिडिओ टाकेन. I mean I am not sure की ब्लॉग त्याचा वेगळं बनेल की नाही, बट क्लिप्स टाकेन. त्या मधातून जरा फुटून गेल्या होत्या, बट ठीक आहे, टेस्ट छान होत्या, मस्त मऊ मऊ झाल्या होत्या. आणि हां, तर मी हे सांगत होती. आणि हां, आता पण कामच करत आहे, मी तुम्हाला दाखवते, एक मिनिट. आला. काय आहे ना, शुभमचे जर व्हिडिओज न कळत घेतले ना तर त्यात वेगळीच मजा असते. म्हणून मी जरा त्याच्यासमोर कॅमेरा घेऊन नव्हती जात, बट इथे माझा पोपट झाला. And I am pretending like it's okay, fine.
काय नाही, करू दे बाबा, काम काम आहे आता, काय करू संडेच.
किती वाजले? किती वाजले?
2:30 आणि तू जेवण पण नाही बनवली माझ्यासाठी.
नाही बनवणार आज मी जेवण. आज मी बाहेर जाणार आहे. मी रोज बनवते ना जेवण, आज नाही बनवणार मी जेवण. मस्त पोट भरून इडली खाल्ली आहे, ठीक आहे, एक दिवस चालतं असं, ठीक आहे ना. चला मग आता मी निघते घरून, ऑटो बुक करते आणि चारूला भेटायला चाल. आज पहिल्यांदा मला केस धुतल्यावर एवढा रिग्रेट होत होता, कारण माझे केस बघा इतके जास्त ओढत होते, वरून बेकार धूळ होती बाहेर. मला असं वाटलं मी केस मोकळे सोडेन तर छान वाढतील, बट हे केसांचं काही वेगळंच विचित्र प्रकार सुरू होता. आणि मी लकी होते आज की मला ट्रॅफिक मिळालं नाही. सहसा मी घराच्या बाहेर निघत नाही, पण आज जेव्हा बाहेर निघाले तेव्हा मस्त रिकामे रोड होते. And this cutie is here. मग पाणीपुरी बघताच तोंडाला पाणी सुटलं आणि आम्ही मस्त पोट भरून पाणीपुरी खाल्ली. किती बार्गेनिंग करशील?
कैसे बोलो?
क्या वही?
हाँ.
अब मजाक में ले लो. चलो मॅडम.
आणि ह्या दादाचा मार्केटिंग करण्याचा अंदाज काही वेगळाच होता, म्हणून मी त्यांना म्हणत होती, भैया और बोलो ना, और बोलो ना.
छान वाटतं.
I wanted to capture.
Shopping करायची असेल ना तर you should come to FC Road. मी कितीतरी वर्षानंतर आली आहे इथे. I mean, I think after my marriage directly आत्ता आली आहे मी.
Done 250.
मी कितीचा खर्च केला?
More than 2000. Frozen water.
2000. एक गोष्ट अशी की लोक मस्त जोडपे जोडपे फिरत आहेत आणि आमचा जोडपा बा
बेस्ट जोडपा.
बेस्ट जोडपा.
गर्दी भाई.
शिवानी स्काय.
आणि मग मी माझ्या फोनचा 8x check करत होती, फोकस किती चांगला आहे ते. बढिया यार. ही जागा तर सगळ्या पुणेकरांना माहीत असेल. मी पण खूप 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 दिवसानंतर इथे आली आणि जाम गर्दी होती.
आता आम्ही आलोय वाडेश्वरला. आंबट राहील थोडासा. तुला बघ ना, तुला आवडेल तर घेऊन ये.
माहित नाही यार. हा म्हणायला पाहिजे होता पहिले.
नाही, ठीक आहे. हे बघा, हे हिला वाटलं की इडली येणार आहे, बट काय आलं, छोटे छोटे इडली आले. एकदम एकदम छोटे आहेत, पापडेसारखे, बट छान आहे.
आणि इतकी वर्ष पुण्यात राहूनही मी गुडलक कॅफे गेली नव्हती. तो I wanted to taste bun maska, but उगाच हाईप करतात यार लोक, एवढाही काही खास वाटलं नाही मला.
काय करायचं आम्हाला सुचत नाही. तिच्याकडे कॅमेरा फिरवला तर फक्त हसत आहे, काही बोलत नाही. आता घरी जायचंय परत.
Then I found this cutie आणि एवढ्या थंडीत तो असा उभा होता तिथे. आजकालची मुलं खूप स्मार्ट आहे हां. माझा फोन बघताच त्याने मला सांगितलं की कुठला फोन आहे ते. So smart. आम्हाला सुचत नव्हतं की आता काय करायला पाहिजे. सो we thought की वाडेश्वर जाऊ, तिथे खाऊ आणि खाताना डिसाईड करू की कुठे जायचं आहे. बट काही डिसाईड झालं नाही, आम्ही आपापल्या घरी निघालो. पोचली फायनली घरी.
मज्जा आली पण आज Shopping करण्यात खरंच. आज शुभम मस्त बाहेर गेलेला आहे. बाहेर इन the sense मित्राकडे. मला बोलला मी चाबी ठेवून जातो. पहिले बोलतो मी चाबी घेऊन येतो. हां, मग बोला तुला चालेल का जर मी चाबी ठेवली आणि मग मी परत पुन्हा गेलो, मी येतो लवकरच येतो असं आहे. म्हटलं बरं बरं चालेल, काय काय प्रॉब्लेम नाही. ही लिफ्ट ना जरा अशी आहे की मी भीती वाटते, एकदम अटकून जाते कधी कधी. पण बरं वाटलं यार. मला असं वाटतं ना आपण आपल्या फ्रेंड्स लोकांना भेटत राहायला पाहिजे. आज खूप मज्जा आली. Finally I'm home. It's been so long की आमचं बाईकने फिरणं होतच नाही. सो we decided चला थोडंसं एक पारुणी करून यावं. आम्ही मस्त फिरून आलो.
चला, आजचा दिवस तर एकदम बेस्ट होता गाईज. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Until then, don't forget to like, subscribe and share our YouTube channel.
घरी आलो.
Until then, see ya.